नमस्कार. नर्मदा नदीचे महत्त्व. नर्मदा नदी ही भारतातील महत्त्वाच्या नद्यांपैकी एक आहे. तिचे धार्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि आर्थिक असे मोठे महत्त्व आहे. तर आपण त्यातील काही भौगोलिक महत्त्व बघूया. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि खाली जी बेल आयकनची घंटी आहे तीही दाबा. तर आता आपण त्याचे पुढीलप्रमाणे काही महत्त्व बघूयात. तर नर्मदा नदी ही मध्य भारतातील एक महत्त्वाची नदी असून ती अमरकंटक म्हणजेच मध्य प्रदेश ह्या ठिकाणी विंध्य पर्वतातून उगम पावते आणि अरबी समुद्रात जाऊन विलीन होते. तर भारतातील काही प्रमुख नद्यांपैकी ही एक अशी नदी आहे, ती पश्चिमेकडे वाहते. नंबर दोन, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. जसे की मी याआधी जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्यातही सांगितले आहे की हिंदू धर्मामध्ये गंगा नदी इतकेच ह्या नर्मदा नदीलाही पवित्र मानले जाते. नर्मदाची परिक्रमा हा एक महत्त्वाचा धार्मिक विधी मानला जातो, जिथे भाविक नदीच्या संपूर्ण प्रवाहाभोवती प्रदक्षिणा घालतात. तिच्या तीरावरती महेश्वर, ओंकारेश्वर आणि अमरकंटक यासारखी प्रसिद्ध अशी धार्मिक स्थळे आहेत. नंबर तीन, आर्थिक आणि पर्यावरणीय महत्त्व. नर्मदा नदीच्या पाण्यावर शेती, औद्योगिक वापर, जलविद्युत प्रकल्प अवलंबून आहे. आता इथून पुढे जर व्हिडिओ आवडले तर आपण कंटिन्यू करू.